का हा जो शिवसेनेचा जो गद्दार आहे, या गद्दाराला पाडण्यासाठी एकमेव दिनेश भाऊच पाडू शकतो.
तात्यांचा आणि बोरणाऱ्यांचा काही कोटींचा सौदा झालाय म्हणताय.
बरोबर झालेले आहे.
काही शिऊरचे जे बोगस कार्यकर्ते, हा विकास म्हणजे त्यांनाच गेला. जे सायकलीवर होते गाडीवर आले, जे गाडीवर होते फोर व्हीलरवर गेले.
मग बोरणारे सरांसोबत राहून परदेशीने देखील भ्रष्टाचार केलाय का?
निधी त्यांचा खर्च करणे हा त्यांचं कर्तव्य आहे. हा निधी काय त्यांच्या घरात ठेवण्यासाठी येत नाही, तो लोकांसाठीच खर्च करावा लागतो.
ते सरनं काय केलं, मोजक्या लोकांनाच कंत्राट दिलं, त्यांनी कमिशनवर ते कामं विकून टाकली. हे मोठे झाले कंत्राटदार इकडे खूप शिऊरमध्ये, दोन चार कंत्राटदार लय मोठे झाले.
इकडे डॉक्टर दिनेश परदेशी म्हणतायत हा विकास निधी मी आणलेला आहे. आमदार नसताना हा विकास निधी कसं काय आणला? नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन. NRT न्यूजच्या निवडणुकीचा रणसंग्राम या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मराठवाड्याचा प्रवेशद्वार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वैजापूर विधानसभा निवडणुकीचं राजकारण यावर्षी चांगलंच तापलं गेलंय, कारण या ठिकाणी पहिल्यांदाच शिवसेना वर्सेस शिवसेना असा सामना पेटला. अर्थात काय, शिवसेना म्हणजेच ठाकरेंची शिवसेना वर्सेस शिंदेची शिवसेना असा सामना पेटलाय. या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये महायुतीकडून रमेश बोरनारे जे की 5 वर्ष या ठिकाणचे आमदार होते, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी निवडणुकीच्या रिंगणात आहे. तर या ठिकाणी दुसरे आपण पाहिले तर अपक्ष म्हणून एकनाथ जाधव यांनी देखील फॉर्म भरलेला आहे. नेमकं आता सामान्य जनतेला काय वाटतं यासाठी आपण वैजापूर दौरा केलेलाच आहे. मात्र आता पदाधिकाऱ्यांना नेमकं काय वाटतंय, वैजापूरचं राजकारण कोणत्या दिशेने चाललेलं आहे, नेमकं काय सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सध्या मी वैजापूर तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिऊर गावामध्ये आहेत. शिऊर गाव म्हणजेच अर्थातच संतभूमी आणि वैजापूरचं राजकारण या गावापासून बदललं जात आहे. आपल्यासोबत जर आपण पाहिलं तर या ठिकाणी <clears throat> महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आहेत. नेमकं त्यांना काय वाटतंय, वैजापूरच्या राजकारणात कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मांडले जातात. दादा, काय नाव तुमचं?
रामदास राऊत, माजी ग्रामपंचायत सदस्य.
बरं, मला सांगा, निवडणुकीचा रणसंग्राम या ठिकाणी सुरू झालेला आहे, कसं वाटतंय ते वातावरण सध्या?
नवीन चेहऱ्याची गरज आहे वैजापूर तालुक्यासाठी. दिनेश परदेशी हा 101% निवडून येणार आहे, कोणी रोखू शकत नाही त्याला. तळागाळापर्यंत ते सर्वांचे कामं करतो. 25 वर्षापासून त्यांच्याकडं वैजापूर तालुक्याची एक हाती सत्ता आहे.
बरं, काय वाटतं एकंदरीत राजकारण पाहता काय वाटतं?
आम्ही वैजापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व म्हणजे डॉक्टर दिनेश भाऊंच्या पाठीशी आहे आणि ग्रामीण भागामध्येच नव्हे तर शहरामध्येही आज त्यांची 25 वर्षापासून नगरपालिका ताब्यात आहे. शहराचं जे प्रेम आहे तसंच ते ग्रामीण भागाचंही प्रेम त्यांच्यावर आहे आणि ग्रामीण भागातून शहरातून ते नक्कीच 101% डॉक्टर दिनेश भाऊ आमदार होतील हे आम्हाला खात्री आहे.
का डॉक्टर दिनेश परदेशी?
डॉक्टर दिनेश परदेशी हे गेल्या 20-25 वर्षापासून शहराचे नगराध्यक्ष आहेत. ते आणि त्यांच्या विद्यमान पत्नी त्यांच्या कार्यकाळामध्ये वैजापूर शहराचा जो चेहरा मोहरा बदल व्हायला पाहिजे होता, महाराष्ट्र शासनाने आणि देशाच्या सरकारने त्यांना खऱ्या अर्थानं खूप मोठा निधी दिला. त्याचं कारण असं आहे की त्यांनी ते एक मॉडेल आपल्या राज्यामध्ये प्रथम क्रमांकावर आणलं आणि त्यामुळे ग्रामीण भागातील जनतेचाही विश्वास त्यांच्यावर बसतोय. म्हणून डॉक्टर दिनेश परदेशी यांना निवडून दिलं पाहिजे.
बरं, रमेश बोरनारे म्हणतायत 3000 कोटींचे विकास निधी आणलेले आहे.
हा एक आभास निर्माण केलेला आहे रमेश बोरनारे यांनी. कुठलाच विकास झालेला नाही. शिऊर पेंढेफळ रस्ता, त्याचे 15 लाख नुसती पेमेंट काढून घेतलं, रस्ता तसाच आहे, त्याच्यावर नुसती खडी टाकली, काहीच नाही. इतके हाल चालू आहे त्या रस्त्यात लोकांना जाण्याची. आणि शिऊरमध्ये मारुती मंदिरला निधी दिला, याला निधी दिला असे म्हणते, पण का आभास येतो फक्त. अजून हे स्मारकाचा चेक सुद्धा आलेला नाही जिजामाता स्मारकाचा.
असं बोललं जात आहे, असं बोललं जात आहे 50 वर्षामध्ये पहिल्यांदाच एवढा या ठिकाणी विकास झालेला आहे.
आभास आहे, काही विकास नाही.
खरंच विकास झाला तर?
आता विकास कामाची व्याख्याच आम्हाला समजा मुळात. आता माझे आमदार त्या ठिकाणी वल्गना करतात का बुवा एवढ्या हजार कोटीचा विकास इकडे आणला. आणि वीरगावला मी एक स्टेटमेंट बघितली, एक सभेत लाईव्ह चालू होतं आणि तिथले आता माझे आमदार ज्यांच्यासोबत गेलेले चिकटगावकर, त्यांनी सांगितलं का बुवा का शिऊरमध्ये असं एक बी म्हणजे शिऊरमध्ये आता विकास काम काय द्यावा बा हा प्रश्न आहे मी. पण आता आम्हाला तो काही विकास इथं दिसेना. हा थोड्याफार प्रमाणात झाला असेल, परंतु दर्जाहीन झालेला आहे, त्याच्यात कुठल्याही प्रकारचा दर्जा नाही. मी ज्या रस्त्यावर दळणवळण करतो, दररोज येतो जातो, जो काकोळ रस्ता आहे, 1 किलोमीटरची त्याची मंजुरी होती, त्याच्यात तो रस्ता असा झाला निर्गोष भाऊ, आता इथून जर जायचं ठरलं तर मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. तो रस्ता तुम्हाला सांगतो आता रस्ताच नाही अजून, त्यांना ते विकास अजून मतदान मागायचंय, मतदान मागायचं पहिलेच तो रस्ता गेला गड्ड्यात. नेमका आता तो शेवटचा लेअर टाकायचा, तो गड्ड्यात टाकायचा काय, असं त्या ठेकेदाराला निश्चित प्रश्न
विकास निधीवरून आता श्रेयवाद पेटला आहे. खरं तर तुमच्याकडे एक विशेष दुसरा प्रश्न आहे, आपण एक पत्रकार देखील आहात. वैजापूरचं राजकारण कसं वाटतंय, जनतेचा नेमके कौल काय कसा आहे, काय विश्लेषण करणार तुम्ही?
खरं तर आमदार साहेबांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये जो विकास करायला पाहिजे होता तो विकास काही ठिकाणी त्यांनी केला. आणि ज्या कुठल्याही संस्थेमध्ये किंवा कुठलाही आमदार हा लोक प्रमुख असतो आणि लोकप्रतिनिधी हा विकासासाठीच नेमणूक केली जाते किंवा नेमणूक होती. आणि कुठल्याही ग्रामपंचायतचा साधा सरपंच जरी असला तर तो लोकांच्या सेवेसाठी सरपंच असतो. आलेला निधी हा आपल्या तालुक्यासाठी कसा वापरावा हा त्यांचा नियोजन असतं. परंतु खऱ्या अर्थी त्यांनी जे काही कामं केले असेल तर तसेच कामं येत मागील जे आमदार होते त्या आमदारांनी सुद्धा आता आर एम वाणी साहेबांनी बऱ्याच मंदिरांना त्यांनी सभा मंडप दिले, खासदारांनी सभा मंडप दिले. त्याच पद्धतीने त्यांचं ते कर्तव्य आहे. निधी त्यांचा खर्च करणे हा त्यांचं कर्तव्य आहे. हा निधी काय त्यांच्या घरात ठेवण्यासाठी येत नाही, तो लोकांसाठीच खर्च करावा लागतो. त्याच्यामुळं त्यांनी फार विकास केला, फार विकास केला असं काही नाही, तो निधी खरंच नाही त्यांचं कर्तव्य आहे.
नक्कीच. पुन्हा एकदा तुमच्याकडे मी येणारच आहेत. 3000 कोटींचा विकास निधी झालेला असं म्हणतायत, मात्र तिकडे डॉक्टर दिनेश परदेशी म्हणतायत हा विकास निधी मी आणलेला आहे. आमदार नसताना हा विकास निधी कसं का आणला त्यांनी?
विकास तर झालाच, पण फक्त कार्यकर्त्याचाच विकास झाला आणि त्याच्यात आहे ना काही शिऊरचे जे बोगस कार्यकर्ते, हा विकास म्हणजे त्यांनाच गेला. जे सायकलीवर होते ते गाडीवर आले, जे गाडीवर होते ते फोर व्हीलरवर गेले. आणि आपण बोरनारे सरांना चान्स दिला, याच्यानंतर दिनेश भाऊला आपण चान्स दिल्यानंतर याच्यापेक्षाही चांगलं काम करतील. त्यामुळे हा नवीन शहर आपल्याला यावर्षी दिनेश भाऊलाच निवडून द्यायचं.
काय वाटतंय, डॉक्टर दिनेश परदेशींना का निवडून द्यायचं?
दिनेश परदेशी चांगला माणूस आहे, गरीबाला ओळखणार माणूस आहे. आता ते सरनं काय केलं, मोजक्या लोकालाच कंत्राट दिलं, त्यांनी कमिशनवर ते काम विकून टाकले. हे मोठे झाले कंत्राटदार इकडे खूप शिऊरमध्ये, दोन चार कंत्राटदार लय मोठे झाले. कोणाला 5 लाखाचं काम असलं का 50 घ्यायचे आणि 4.5 लाख काम विकून टाकायचं. हे असे धंदे यांनी केले, त्याच्यामुळे आम्हाला अजिबात नाही चालत बरोबर.
मात्र
आम्ही दिनेश परदेशी, दिनेश परदेशी.
दिनेश परदेशी आताच ठाकरे गटामध्ये आलेले आहेत. आपण म्हणतात भ्रष्टाचार झालेला आहे, मात्र दिनेश परदेशी बऱ्याच वर्षापासून बोरनारे सरांसोबत होते. मग बोरनारे सरांसोबत राहून परदेशीने देखील भ्रष्टाचार केलाय का?
नाही नाही, दिनेश परदेशी भ्रष्टाचार केलाच नाही ना. ते गोरगरिबाचे काम करतील, गेल्यावर काही काम असले करून देत, काय प्रश्न त्याचा?
नक्कीच भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी आता रमेश बोरनारेंना पाठिंबा दिलेला आहे. वाटतंय ते आता पाठिंब्याचा काही फायदा होईल म्हणून?
काहीच फायदा होणार नाही. ते ज्यावेळेस आमदारकीला आमदार होते 5 वर्ष, त्या 5 वर्षामध्ये फक्त शिऊरमध्ये हायस्मॅट लाईट लागलेली, फक्त 3 पोल लागले, त्याच्यावर दुसरं कोणताही काम नाही. आणि त्याच कारण जे आम्ही एक अर्धनग्न आंदोलन केलं होतं, त्यावेळेस भाऊसाहेब तात्या तिथं आले होते. त्याच्यावरती आमदार बोरनारे सरच होते, पण त्याच्यावरती लिहिलेलं होतं का आमदार बोरनारे आमदार यांच्या माहितीस्तव आणि PWDच्या माहितीस्तव. त्यावेळेस त्यांनी मार्केट कमिटीमध्ये मिटिंग घेतली होती भाऊसाहेब तात्यांनी. त्या मिटिंगमध्ये मी त्यांना ते पेपर दाखवले होते, इंटिमी आपले याचे हे दिलं त्यांनी PWD पूर्ण कोटेशन दिलं होतं, त्यांना दाखवलं. फक्त बोरनारे सरचं वरती नाव होतं, तर त्यांनी ते पेपर असे मार्केटमध्ये फेकून दिले त्यांनी असे. मग त्यांचा काय, कशा पद्धतीने त्यांचं पाठिंबा देऊन त्यांचा काय फायदा होणार?
सरांना रिटायर करायचं म्हणताय.
मी सरांबद्दल किंवा कोणत्याही नेत्याबद्दल बोलणार नाही. माझा थोडा एकच आहे की वैजापूर तालुका हा मराठ्याचा प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वार असून इथं मराठा समाज हा 1,60,000च्या घरात आहे आसपास. आणि असं असताना मनोज दादा जे निवडणुकीतून शिटा देणार होते, आम्ही त्या शिटाच्या प्रतीक्षेत होतो का जो मनोज दादाचा उमेदवार येईन तो निश्चित इथं आमदार होईल. परंतु एकंदरीत दादांनी काय अडचणी आल्या आम्हाला सांगता येणार नाही, पण मनोज दादाला ज्या अडचणी आल्या त्याच्यामुळे त्यांचे उमेदवार मागे झाले, म्हणून या पक्षांच्या लढाईत चढाओढ निर्माण झालेली. जर मनोज दादाचा उमेदवार इथं आला असता तर निश्चित आमदार झाला असता, अशी मला गॅरंटी होती.
नक्कीच आपण जर पाहिलं तर वैजापूरचा हा मुद्दा मी विसरलो होतो. या ठिकाणी वैजापूरमध्ये जर आपण पाहिलं तर मनोज जरांगे पाटील उमेदवार देणार होते असं देखील बोललं होतं, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. मात्र उमेदवार या ठिकाणी देणार नसल्याचं देखील मनोज जरांगे पाटीलांनी सांगितलं आहे. मनोज जरांगे पाटलांचा विषय या ठिकाणी निघाला म्हणून विचारतो, मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार द्यायला हवा होता की नाही?
आता तो त्यांचा अधिकार आहे उमेदवार द्यायचा किंवा न द्यायचा, कारण त्यांनी पहिलेच त्यांच्या भाषणात बोलले होते का बा वेळ प्रसंगी मी फॉर्म भरा, परंतु मी जर आदेश दिला तर फॉर्म मागे घ्यावा लागेल. आता वरच्या लेवलला काय झालं हे काही सामान्य माणसाला माहीत नाही, परंतु जर उमेदवार जर असता तर कदाचित चित्र वेगळं असतं.
बरं, मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिला असता तर कोणाला, मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिला असता तर कोणाला फायदा झाला असता आणि कोणाचा तोटा झाला असता?
ते मराठा लॉबीचं सीट आलं असतं, मनोज जरांगेचं सीट आलं असतं.
बरं, म्हणजे डॉक्टर नाही आणि सर पण नाही.
सर पण नाही.
बरं, काय सांगाल तुम्ही, जर मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिला असता तर कोणाचा जास्त फायदा झाला असता?
जरांगे पाटील हे राज्यात नव्हे देशात लोकप्रिय झालेले एक मोठं व्यक्ती नसून व्यक्तिमत्व आहे. समाजासाठी एवढं त्याग आजकाल कोणी करत नाही. एक चांगल्या प्रकारचा त्याग त्यांनी केला. मराठा समाजाला जो असंघटित आहे मराठा समाज, त्याला संघटित करण्याचं काम केलं, एक चांगलं काम केलं. आणि त्यांनी जो निर्णय घेतला निवडणूक न लढवण्याचा, तो खूप योग्य निर्णय आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, येतो तुमच्याकडे 2 मिनिटं. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी आता रमेश बोरनारेंना पाठिंबा दिलेला आहे, वाटतंय त्याचा काही फायदा होईल म्हणून?
अजिबात नाही, कारण ज्या वेळेस पाटील हे शिवसेनेमध्ये गेले त्यानंतर त्यांचे जेवढे काही कार्यकर्ते होते ऑलरेडी ते दिनेश भाऊला अटॅच झालेले आहे, होते नव्हते ते ठोंबरे साहेबाकडे गेलेले आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे जर मोजणे इतके, बोटावर मोजणे इतकेच त्यांच्याकडे कार्यकर्ते शिल्लक राहिलेले आहे. त्याच्यामुळे मला तरी वाटतं फारसा परिणाम त्यांचा होणार नाही.
बरं, नक्कीच तात्यांचा विषय या ठिकाणी निघालेला आहे. तात्यांनी काही कोटी, तात्यांचा आणि बोरनाऱ्यांचा काही कोटींचा सौदा झालाय म्हणताय.
बरोबर झालेलं आहे ते. तात्यांनी म्हणजे त्यांना 5 वर्षात कुठला विकास केला नाही आणि ते आहे ते त्यांच्याकडे गेले. आणि बोरनारे सरांनी जे शिंदे साहेबांनी आम्हाला धोका दिला, मराठा आरक्षण देतो आणि मुंबईला आम्हाला तो धोका दिला, त्याच्यामुळे आम्ही सगळे त्या जरांगे साहेबांनी सांगितलं का हे शिंदे साहेबांच्या विरोधात काम करायचं, आपल्याला धोका दिला आम्हाला मराठ्याला, त्यांनी मुंबईला नेऊन आम्हाला वापस यावं लागलं, कुठल्याच प्रकारचं आरक्षण दिलं नाही. त्याच्यामुळे आम्ही दिनेश भाऊ परदेशीच्या मागे राहणार आहे महाविकास आघाडीच्या.
अविनाश गलांडे यांनी NRT न्यूजला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये एक खळबळजनक आरोप केला होता. त्याच्यामध्ये ते म्हटलेले आहेत की 2024च्या निवडणुकीमध्ये रमेश बोरनारे यांनी वाणी साहेबांना पाडण्यासाठी प्रयत्न केले होते 2014च्या निवडणुकीमध्ये.
14च्या निवडणुकीत. विषय असा आहे की त्यावेळेस काही राजकारणात आपण सक्रिय नव्हतो, परंतु तुम्ही आत्ता जो प्रश्न यांना विचारला त्याचं उत्तर माझ्याकडे आहे का यांचा फायदा होईल का किंवा डील झालेली आहे का? जर एखादा माजी आमदार म्हणतो, समजा ज्याच्याकडे सत्ता दिली त्यांच्या परिवारात पूर्वी त्यांचे बंधू आदरणीय कैलास आबा असतील, मागच्या काळात 2014 ते 19 BR Patil इथं आमदार होते, त्यांना प्रतिनिधित्व केलं. आणि असा एखादा व्यक्ती जर त्यांच्या स्टेजवर म्हणतो का मी विनायकराव अण्णानंतर सगळ्यात जास्त विकास करणारा माणूस हा पाहिला, म्हणजे ही कला फक्त आर्थिक तडजोडीतूनच झाली असेल का मग स्वतःची निष्क्रियता तो माणूस दाखवतोय आणि त्याच्यातून त्या आमदाराचं कौतुक करण्यात एक बी क्षण जर तो माणूस सोडित नसेल तर निश्चितपणानं तो व्यक्ती त्याची स्वतःची निष्क्रियता दाखवतोय तिथं.
ही डील झाली असावी?
अनेक महत्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले जात आहेत. अजून आपल्यासोबत काही जे पाहिलं तर पदाधिकारी या ठिकाणी आहेत. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी रमेश बोरनारेला पाठिंबा दिलेला आहे. मात्र आता रमेश बोरनारे आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांच्यामध्ये काही कोटींचा सौदा झाला असं बोललं जात आहे. काय वाटतं या संदर्भात?
ही चर्चा संपूर्ण तालुकाभर आहे आणि त्यांच्याबरोबर काही काम करणारे लोकसुद्धा दबक्या आवाजामध्ये या ठिकाणी आमच्याबरोबर चर्चा करतात आणि ते पण असंच सांगतात की अशा प्रकारचा सौदा झालेला आहे.
आता तरुण आहात तुम्ही, काय वाटतंय एकंदरीत शिऊरच्या तरुणांचं मत काय आहे, डॉक्टर की सर?
सर, मी तरुण आहे या नात्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो का 2019च्या इलेक्शनमध्ये आम्ही पण सरांचं काम केलं होतं, भाजपाचं आणि त्यांची युती होती त्यावेळेस. पण त्या अनुषंगाने आमच्यावरती काही त्यांना डावलाडोल केले, काही छोटे ठराविक कार्यकर्त्याला मोठे केले, त्याच्यात आम्ही पण त्यांना मतदान केलं होतं. आता शिऊरच्या तरुणाईचा सगळा सहवास म्हणजे हा दिनेश भाऊ परदेशी यांच्या पाठीमागे राहील.
दुसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण जर बघितला तर ठाकरे गटामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सचिन वाणी असेल किंवा अविनाश गलांडे असेल हे एकनिष्ठ आहेत. मात्र या दोघांना सावरून नुकताच प्रवेश केलेले डॉक्टर दिनेश परदेशी यांना संधी दिलेली आहे. त्या मुद्द्याला आपण या ठिकाणी हात घालणार आहेत. ठाकरे गटामध्ये बऱ्याच वर्षापासून एकनिष्ठ असणाऱ्या लोकांना डावलून या ठिकाणी नुकतेच आयात केलेले जे आहेत परदेशी यांना संधी दिली जाते. असं वाटत नाही जे एकनिष्ठ आहेत त्यांच्यावर अन्याय होतोय किंवा त्यांना बाजूला सावरलं जातंय?
नाही, तुम्ही जे बोलतात ते एकदम चुकीचं आहे, माझं असं मत आहे. कारण तू परत काय झालं की वाणी साहेबानंतर जर समजा खरा जर कोण विकास करू शकतो तालुक्याचा तर दिनेश भाऊ करू शकतो, असं त्यांच्या घराण्यांनी एकनिष्ठ जे शिवसैनिक आहे त्या शिवसैनिकांनी एकत्र बसून दिनेश भाऊंना आग्रह केला की तुम्ही आमच्या पक्षातून या आणि आमची उमेदवारी घ्या, म्हणून त्या कारणास्तव दिनेश भाऊ हे त्यांच्या पक्षात पदार्पण केले, ते स्वतःहून गेलेले नाही. तुम्ही जर आज जर समजा गेले, सचिन वाणी साहेब आहे तालुका अध्यक्ष शिवसेनेचे, त्यांना जर विचारलं तर ते ते सांगतील, गलांडे साहेब ते सांगतील का त्यांनी स्वतःहून दिनेश भाऊला बोलवलेलं आहे तिकिटासाठी, कारण त्यांना माहिती आहे का हा जो शिवसेनेचा जो गद्दार आहे या गद्दाराला पाडण्यासाठी एकमेव दिनेश भाऊच पाडू शकतो, या तालुक्यात दुसऱ्याची कोणाची ताकद नाही पाडण्याची, म्हणून त्यांनी दिनेश भाऊला आपल्या घरात आणून प्रवेश दिला आणि त्यांच्या मानगुटीवर बसण्याचा प्रयत्न आता दिनेश भाऊ करणार आहे. येत्या 20 तारखेला तुम्हाला समजन, आपल्या मतपेटीतून समजल दिनेश भाऊ हे 100% निवडून येणार, या तीळ मात्र शंका नाही.
वाणी साहेबांच्या विचारांचे वारसदार आम्ही आहोत असा दावा रमेश बोरनारे किंवा डॉक्टर दिनेश परदेशी देखील करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर महत्त्वाचा मुद्दा जर बघितला या ठिकाणी की डॉक्टर दिनेश परदेशी म्हणतायत आम्ही वाणी साहेबांच्या विचारांचे वारसदार आहोत, तिकडे रमेश बोरनारे म्हणतात आम्ही वाणी साहेबांच्या विचारांचे वारसदार आहोत. डॉक्टर दिनेश परदेशींनी वाणी साहेबांच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती.
नमस्कार, मी बाळू पवार, माजी ग्रामपंचायत सदस्य. माझा असा प्रश्न आहे का उमेदवारीच्या बाऱ्यात समजा ज्यांनी पक्षामध्ये काम केलं आणि ज्यांनी पक्ष वाढवला पक्ष फुटल्यानंतर, असे माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांना उमेदवारी दिल्या पाहिजे होती, परंतु पक्षामध्ये एकनिष्ठता राहिलेली नाही आणि पक्षात एकनिष्ठता राहिले नसल्यामुळं कार्यकर्ते इकडं तिकडं पांगले गेले. आणि माझा पहिल्यापासून असं विचार होता का बा शिवसेना बाळासाहेब आपलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात भाऊसाहेब पाटील भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांना उमेदवारी दिली पाहिजे होती, परंतु पक्ष बदलणारे यात उमेदवारी दिली जाते.
लवकर बोला, वेळ कमी आहे आपला.
हा कुठेतरी अन्याय.
पण ठीक आहे, तात्यांचा निर्णय आवडलाय का तुम्हाला?
तात्यांचा निर्णय म्हणजे त्यांना उमेदवारी न दिल्यामुळे त्यांना कुठेतरी पर्याय म्हणून दुसऱ्या पक्षात जावं लागलं.
या दोघांमध्ये काही कोटींचा सौदा झालाय.
कोटींचा सौदा असं मी म्हणू शकत नाही, कारण कोटी घेण्यासारखे ते नाहीत.
बर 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 एक महत्वाच्या मुद्द्याला मला हात घालायचा आहे, तो म्हणजे ज्या गावामध्ये सध्या मी उभा आहे ते म्हणजे शिऊरगाव. या गावामध्ये दोन जाधव उभे आहेत. असं वाटत नाही की बाबा शिऊरकरांनी या जाधव कुटुंबाला पाठिंबा दिला गेला पाहिजे किंवा शिऊरकरांना पाठिंबा का देत नाही?
आता या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगू शकतो, 5 वर्षापासनं हे महाराष्ट्राचं अतिशय गलिच्छ असं राजकारण आणि सर्व पक्षाची या हे उमेदवार त्या पक्षात, तो उमेदवार त्या पक्षात, हा आमदार तिकडं. आता TV channel चालू करेपर्यंत आमदार पक्ष बदलू लागले, अशी परिस्थिती असताना मी आता या त्या गोष्टीवर कमेंट नाही करू शकत. ते दोघं पण मोठे आणि त्यांच्यावर मी बोलू शकत नाही.
नक्की नक्कीच
परंतु महाविकास आणि महायुतीला तिसरा असा पर्याय हा परिवर्तन महाशक्तीचा आदरणीय संभाजीराजे, बच्चू कडू आणि राजू शेट्टी साहेबांच्या माध्यमातून आहे आणि त्यांचे उमेदवार आदरणीय आमचे जे के जाधव साहेब, उच्च शिक्षित, सामाजिक, अत्यंत सामाजिक उपक्रम आपण पण बघतात भरपूर. त्यांनी असे तालुकाभर आरोग्य शिबिर असू द्या, डोळ्याचे शिबिर असू द्या असे आणि शैक्षणिक त्यांच्या संस्था आणि विविध माध्यमातून अनेक असा कार्य दादाचं आहे आणि प्रहार जनशक्तीचे ते उमेदवार आहे. आणि तिसरा पर्याय म्हणून जनतेने नक्कीच परिवर्तन महाशक्तीकडे बघावं त्याबद्दल. आणि ही सुप्त लाट आहे, इथं काही पण या महाराष्ट्रात अनेक उलटापालट या निवडणुकीत होणार आहे, आपण इथे बघणार आहोत.
दुसरा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एकनाथ जाधव असेल किंवा जे के जाधव असेल, हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. हे दोघेही शिऊर गावातले भूमिपुत्र आहेत. असं वाटत नाही भूमिपुत्र म्हणून त्याला पाठिंबा दिला गेला पाहिजे?
बरोबर आहे. आता आम्ही एक युवक म्हणून समजा पूर्ण तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं गाव शिऊर आहे, पण या शिऊर गावातले आमचे भूमिपुत्र आमदार झाले पाहिजे आम्हालाही वाटतं. पण यांनी काय केलं, आता आपल्या पाठीमागं जे कॉलेज आहे हे औद्योगिक वसाहतीमधलं कॉलेज आहे, हे समोरची जी जागा आहे ही औद्योगिक वसाहतीची जागा आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्लॉटिंग चालू केली. म्हणजे स्वतःचा खिसा कसा गरम होईल या प्रमाणावर त्यांनी जास्त जोर दिला. युवकाकडे असेल, परिसरातील असेल कोणी, यांच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि आम्ही कसं कोणत्या हिशोबाने त्यांच्या पाठीशी उभं राहायचं? आम्ही जे के जाधव नाही, एकनाथ जाधव नाही, आमचे नेते समजा डॉक्टर महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे डॉक्टर दिनेश भाऊ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि आम्ही त्यांना 100% निवडून आणणार आहे. आणि दुसरा मुद्दा जे आहे, आता स्थानिकचे जे आमदार होते रमेश बोरनारे यांनी आमचे नेते डॉक्टर आपले बाळूशेठ संचेती यांच्यावर काही कारणास्तव ईडीचा दबाव आणला आणि आता पूर्ण तालुक्यातील पूर्ण व्यापारी वर्ग हा डॉक्टर दिनेश भाऊच्या पाठीशी आहे आणि हा पूर्ण परिणाम त्यांना होणार आहे.
पुन्हा येतो तुमच्याकडे. आपण जर पाहिलं तर शिऊरमध्ये दोन भूमिपुत्र आहेत, असं वाटत नाही भूमिपुत्रांना आमदार केलं पाहिजे?
वाटतं, का झालं नाही वाटायला, परंतु आमदार कुणाला करायचं? आमदार हा जो शब्द आहे हा झाल्यानंतर तो तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीचा विश्वस्त म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे. आणि जर तुम्ही गावातले नागरिक आहात, जर तुम्ही काही इथं सर्वसामान्य अगोदर शिऊरसाठी जर खूप काही काम केलं तर जनता तुमच्याबरोबर राहील.
बाळासाहेब संचेती यांच्यावर 2 दिवसांपूर्वी कारवाई झाली, का वाटतं या संदर्भात?
अत्यंत चुकीची कारवाई झालेली आहे. म्हणजे हा सूड घेण्याचा प्रयत्न भाजपवाले करू लागलेले आता, त्याच्यामुळे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
ऐन निवडणुकीच्या तोंडावर जी आहे ती ही कारवाई करण्यात आली.
तर विषय असा आहे की मुळात ज्यावेळेस एखादा माणूस झापत नाही तर तिथं कूटनीती वापरल्या जाते. आतापर्यंत इतिहास आहे, म्हणजे एखादं जर युद्ध आपण जर मैदानात जिंकू शकत नाही तर त्याच्यात आपल्याला काहीतरी व्यत्यय आणण्याचा प्रयत्न होत राहतो.
डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यावर देखील अशा ज्या आहेत त्या धमक्या देण्यात आलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश रोखला गेलेला होता. असं काही खरंच घडलं होतं?
गेल्या 15 तारखेला दिनेश भाऊ यांचा पक्षप्रवेश वैजापूरमध्ये होणार होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार होता, परंतु ईडी सारख्या सीडी सारख्या ज्या काही यंत्रणा आहे भाजप शिवसेने ताब्यात, त्यांनी त्यांच्यावर दबाव आणला. दबाव आणल्यामुळे त्यांच्यावर त्या याच्यामुळे ते प्रवेश घेऊ शकले नाही. परंतु त्यानंतर गेल्या 24 तारखेला त्यांनी मुंबई येथे जाऊन मोठ्या प्रमाणात प्रवेश केला. उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या हाताने शिवबंधन बांधलं आणि त्यानंतर ते प्रचाराला सुरुवात झाली.
नक्कीच सर्वांना एक कॉमन प्रश्न विचारतोय आपण, आता शेवटवर आलेलो आहेत. मला मी घेतो, मला सांगा डॉक्टर दिनेश परदेशी का डॉक्टर दिनेश परदेशीला निवडून द्यायचं?
दिनेश परदेशी ही व्यक्ती सर्व धर्मीय समभाव याच्यातून वागतात आणि सर्व धर्माला घेऊन चालतात, म्हणून ते आवडतात.
का परदेशी?
12 बोलेतेदार त्यांच्या सोबत आहे म्हणून दिनेश परदेशी चालते आम्हाला.
का परदेशी?
डॉक्टर दिनेश भाऊ आता आम्ही म्हणजे येणारे ह्या 24ला मतदान नाही करत, तर 9 पासून मी त्यांच्यासोबत आहे. दिनेश भाऊ हे 9 मध्ये काँग्रेसमध्ये होते, 14 मध्ये पण त्यांनी निवडणूक लढली, काही थोड्याशा मताने त्यांचा पराभव झाला. पण सर्व जाती धर्माला जरी ते स्वतः एक परदेशी कुटुंबातले असले तरी पती पत्नी त्यांचं जे परिवार आहे ते सर्व जाती धर्माला तालुक्यामध्ये घेऊन चालणार आहे आणि अडीअडचणीला सर्वांना शेतकऱ्याला मदत करणारा नेता आहे. त्यामुळं सर्वसामान्यांनाच नव्हे, महिलांना, गोरगरिबांना, युवकांना कुठंतरी मोठमोठाले उद्योग उभे राहतील. आज आमची एवढी मोठी औद्योगिक वसाहतीची जागा आहे, या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी ते काहीतरी मोठा उद्योग आणतील ही आम्हाला खात्री आणि आमदार होतील.
का परदेशी?
विद्यमान आमदार जे आहे, जे कामं अपूर्ण राहिलेले आहे, आता बऱ्याच वक्त्यांनी बोलले विकास, सरपंचाला निधी येतो तो त्या मर्यादित खर्च करतो, आमदाराला निधी येतो तो त्या मर्यादित खर्च करतो, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे त्याच्या बाबतीत विद्यमान आमदारांनी विधानसभेत बोलायला पाहिजे होतं. शेतकऱ्याचा दुधाचा प्रश्न आहे त्याच्याही बाबतीत बोलायला पाहिजे होतं. एका बाजूला GST गव्हर्नमेंटला लागली, दुसऱ्या बाजूला GDP बघितली, GDP म्हणजे गॅस, डिझेल आणि पेट्रोल. एका बाजूला खताची कोणी 800ची भविष्याला झाली, सोयाबीनचे भाव 2008 ते 12मध्ये 4000 ते 2 आज 4000च आहे. तर तुम्ही शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये दोन पैसे कसे येतील हे बघण्याचं काम केलं पाहिजे. प्रत्येक कुटुंबापर्यंत आर्थिक घडी तिची कशी बसेल हे केलं पाहिजे.
आपल्याला टाइम कमी आहेत, मी पुन्हा
ह्या ज्या घडामोडी आहे ह्या तर घडत राहणार आहे. उद्या तुम्ही आमदार झाले तर ते करणारच आहात. आणि डॉक्टर दिनेश परदेशी हे सर्वांच्या दलित, शोषित, पीडित सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचलेले आहे. एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, म्हणून ते आमदार झाले पाहिजे आणि होणार.
माफी मागतो, वेळ कमी आहे आपल्याकडे. काय सांगाल, का परदेशी?
25 वर्षापासून आपण बघू लागलेलो आहे वैजापूरचा जो विकास झाला तसा विकास आमच्या ग्रामीण भागामध्ये झालेला नाही. त्याच्यामुळे 25 वर्षापासून जो आम्ही ग्रामीण भागाचा विकास थांबलेला आहे, त्याच्याकरता जो दिनेश परदेशी जो विकास केला वैजापूरचा, त्याच्याकरता आम्हाला दिनेश परदेशीलाच निवडून आणावं लागणार यावेळेस.
बदल होणार वैजापूरमध्ये?
100% होणार.
बदल होणार?
100%.
का परदेशी?
दिनेश भाऊ हे दीनदुबळ्याचे, गोरगरिबाचे नेते आहेत. ते कुठल्याही ठेकेदाराचे किंवा आपलाच कार्यकर्ता त्याचे नेते नाहीत. दिनेश भाऊचं घर हे शनी शिंगणापूर आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा गोरगरीब माणूस तिथं गेल्यानंतर ते कुठला आहे, तुझं नाव काय आहे हे विचारत नाही. ते फक्त म्हणतात, बेटा तुझं काम काय आहे. त्या कामाचे सोल्युशन काढण्याचं काम गेल्या कित्येक वर्षापासून दिनेश भाऊ आपल्या वैजापूर नगरीमध्ये करीत असल्यामुळे तालुक्याचा नक्कीच विकास करतील या हेतूने आम्हाला दिनेश भाऊ लागतात.
का दिनेश परदेशी?
ग्रामीण भागातलं कुठलंही प्रतिनिधित्व नसताना तो माणूस प्रत्येकाच्या सुखदुःखात आहे. एखादा व्यक्ती त्या माणसाशी जोडला तर त्याची कंटिन्यू त्या माणसाचा फॉलोअप असतो आणि त्याचं काही सुखदुःख असो त्या माणसाच्या घरातून तो माणूस परतत नाही. कुठल्याही गोष्टीचं समाधान झाल्याशिवाय. हे त्यांची व्यक्तिमत्वाची ख्याती.
का परदेशी?
विकास पुरुष म्हणून परदेशी पाहिजे.
बरं, का परदेशी?
त्यांच्यापर्यंत जाण्यासाठी कोणत्याही एजंटची गरज पडत नाही किंवा कोणताही कार्यकर्ता घेऊन जायची गरज पडत नाही. त्यांच्यापर्यंत सर्वसामान्य माणूस कोणीही जाऊ शकतं आणि दिनेश भाऊ त्याचं काम 100% करतात, त्याच्यामुळे दिनेश भाऊ.
का परदेशी?
आम्ही 200 रुपये क्विंटल कांदे विकले, आम्ही 6,500 रुपये कापूस विकतोय आणि आता तुरीचे भाव पण चांगल्या पद्धतीने मिळत होते, त्यांनी तूर आयात केली. आणि एकंदरीत पाहिलं तर भाजप सरकार हे शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करायचं म्हणतं, पण त्यांनी निम्म्यावर आणलं आणि म्हणून आम्हाला महाविकास आघाडीचं सरकार पाहिजे आणि त्यांचे उमेदवार आहे दिनेश भाऊ परदेशी.
का दिनेश परदेशी?
गोरगरीब काम करत्या, काही गेले दवाखान्याचे वगैरे काम असले फोन करून काम करून देते.
तू तरुण आहात, काय वाटतं तुला?
दिनेश परदेशी. वैजापूरमध्ये MIDC समस्या आहे सर. वैजापूरमध्ये रोटेगाव असन, शिवरासन, MIDC प्रकल्प, मोठमोठे उद्योग येऊ शकते सर, जेणेकरून माझ्यासारखे बेरोजगार तरुणाला रोजगार भेटू शकतो. इथं मी एक बेरोजगार तरुण आहे सर, माझ्या हाताला काम नाही, त्यामुळे दिनेश परदेशी.
का दिनेश परदेशी?
दिनेश परदेशी एक व्यक्ती असा आहे का सर्व समाजाला घेऊन चालणारा व्यक्ती, त्याच्यासाठी दिनेश परदेशी पाहिजे.
नक्कीच आपण जर अशा पद्धतीनं जर पाहिलं तर वैजापूर तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिऊर गावामध्ये मी सध्या होतो. आपल्यासोबत आपण जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. विविध भूमिका त्यांनी या ठिकाणी मांडलेली आहेत. विविध विकास कामांवर या ठिकाणी बोललं जात आहे. नुकतंच बाळासाहेब संचेती यांच्यावर कारवाई झालेली आहे. या कारवाईनंतर आता वैजापूरचं राजकारण कुठेतरी बदलल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता वैजापूरमध्ये नेमके काय बदल होतो हे देखील पाहणं फार महत्त्वाचं आहे. लवकरच आपल्याला वैजापूरमधला भावी आमदार किंवा आमदार कोण असेल हे आपल्याला लवकरच चित्र स्पष्ट होणार आहे. तत्पूर्वी NRT न्यूजवर तुम्हाला वैजापूरच्या विधानसभा निवडणुकीची प्रत्येक अपडेट पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न असणार आहे. या विशेष कार्यक्रमामध्ये आपण इथंच थांबतोय. कॅमेरामन किरण साकळेसोबत मी निर्घोष त्रिभुवन, NRT news, Shiur, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.